आता पायी दिंडी किती वर्षापासून चालते आणि कशी चालते?
अकरा वर्ष झाले आपल्या दिंडीला. श्री क्षेत्र बोरगाव ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी आम्ही या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करत या ठिकाणी जातो. विशेष म्हणजे दिंडीचं सर्वात मोठं वैभव असं आहे की दिंडीमध्ये भजन नित्याचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं की आम्ही या वर्षापासून एक नवीन उपक्रम या ठिकाणी राबवतो. ज्या ठिकाणी चहा पाण्यासाठी दिंडी थांबत असेल, भोजनासाठी थांबत असेल, त्या ठिकाणी आम्ही एक एक वृक्ष लावतोय. वृक्ष लावण्याचा संकल्प आम्ही आता बोरगावपासून पैठणपर्यंत घेतला. निश्चित याच्यामध्ये पाचशे वृक्ष या ठिकाणी लागणार आहे आणि हा एक नवीन आमचा संकल्प या दिंडीच्या माध्यमातून आहे.
बस जिथं थांबले तिथं वृक्ष लावणार का प्रत्येक ठिकाणी लावत जाणार?
प्रत्येक ठिकाणी जिथं चहा घेतला, जिथं नाश्ता केला, जिथं थांबणार तिथं आम्ही एक वृक्ष त्या ठिकाणी लावणार आहे.
अनोखा प्र उपक्रम आहे समजा.
हां, कारण सध्याची परिस्थिती पाहता खऱ्या अर्थानं ऑक्सिजनची समाजाला गरज आहे. मग वारकरी संप्रदाय तेच करत आला, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, हे तुकोबारायचे प्रमाण आहेत आणि त्या प्रमाणावर पाऊल टाकून आम्ही या ठिकाणी ही दिंडी मार्गक्रम या ठिकाणी करतो आहोत.
मग किती वर्षापासून जाता बरं तुम्ही?
आम्हाला अकरावं वर्ष या ठिकाणी आहे.
तर आता ही दिंडी कशी कशी जाणार?
ही दिंडी आता आम्ही आजचा मुक्काम आमचा जवखेडला आहे, उद्या राजूरला असणार, नंतर एक मुक्काम कंडारीला आहे, एक मुक्काम देमणी वायगावला आहे, नंतर एक रजापूर मार्गे बाळा बाळानगर आणि वाहेगाव बोबडे आणि नंतर आम्ही श्री क्षेत्र नाथाच्या चरणावरती पैठणला त्या ठिकाणी समर्पण त्या ठिकाणी करतो.
किती दिवस लागेल बरं पायी जायला?
आम्हाला निश्चित पूर्ण दिंडी काल्यासकट आम्हाला दहा दिवस या ठिकाणी लागतात.
आनंद कसा असतो बरं याचा?
सर्व एक जीवनातला उच्चतम आनंद आहे महाराज, याच्यापेक्षा काय आहे जीवनामध्ये.
बरोबर. काय नाव आपलं महाराज?
मी हरिभक्तीपरायण मार्तंड महाराज पदाट बोरगावकर या माध्यमातून सर्वांना विनंती करेल की आज दिंडीचा पहिला दिवस आहे, कृपया परिसरातील या माध्यमातून आपण सर्वांनी दिंडीमध्ये सहभागी व्हावं. कारण जोपर्यंत हातपाय चालतात तोचपर्यंत वारी आहे. संताचं प्रमाण आहे, जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपले सोयीत पाय तीर्थयात्रा जाय चुकू नको. म्हणून प्रत्येकाने तीर्थयात्रा केली पाहिजे.